नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogsमध्ये तुमचं स्वागत. तर आजची जी मी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजची रेसिपीचा व्हिडिओ नसून आपला छोटासा व्लॉग होणार आहे. किचनच्या संदर्भामध्ये मी वस्तू खरेदी केलेली आहे, तीही ऑनलाईन. कोणती वस्तू आहे चला तर मग पाहूया. माझा जर ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहेत Glass container, म्हणजे काचेच्या बरण्या मी मागवलेल्या आहेत. हे बघा, एअर टाईट आहेत, खूप छान आहेत. तर अशा पद्धतीने ह्या बरण्या पॅकिंग करून मला आलेल्या आहे. पॅकिंग अतिशय छान सुंदर पॅकिंग होतं. छान सुंदर म्हणजे व्यवस्थित पॅकिंग केलं होतं. एकही बरणी इकडची तिकडे हलत नव्हती. मस्त पॅकिंग केलेलं आहे. बघा, मध्ये मध्ये असे पुठ्ठे पण त्यांनी टाकलेले आहेत की जेणेकरून बरणी अजिबात हलणार नाही किंवा आपल्या काचेची जी बरणी आहे त्याला काहीही होणार नाही. असा सपोर्ट चांगला त्यांनी केलेला आहे त्या पुठ्ठ्यांचा. आणि व्यवस्थित असा बॉक्स पॅकिंग करून मला ऑनलाईन शॉपिंग मिळालेली आहे. तर व्यवस्थित असं पॅकिंग मला त्यांच्याकडून मिळालेलं आहे. तर ही आहे माझी ऑनलाईन शॉपिंग. हे बघा, एका एका बरणीला असं त्यांनी कवर केलेलं आहे. तर अशा छानपैकी मी एअरटाईट कंटेनर म्हणा किंवा काचेच्या बरण्या म्हणा अशा मी मागवलेल्या आहेत. हे बघा, अगदी पारदर्शक आहेत, म्हणजे खूप सुंदर आहेत. ग्लासची जी क्वालिटी आहे ना, हे मी बॉक्स आधीच ओपन केलेला होता, पण म्हटलं आपल्या मंडळींसोबत शेअर करूया. चला तर मग तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर तुम्ही अशा नक्की घेऊ शकता. मला ह्या क्लिनिंग करायच्या आहेत, त्याच्यानंतर मग ड्राय करायच्या आणि त्यानंतर जी काही ग्रोसरी मला ह्याच्यामध्ये भरायची ती मी तुमच्यासोबतही शेअर करणार आहे. भरताना जी काही वस्तू तुम्ही ठेवणार आहे ती व्यवस्थित ह्याच्यातून दिसणार आहे आणि एअरटाईट आहे, क्लिनिंगला अगदी इझी आहे. मी ओपन करून बघितलेली आहे. ही जी कंटेनर आहे हे ओपन करून बघितलेलं आहे. बघा, अगदी व्यवस्थित तुम्ही इझी क्लिनिंग करू शकता. अगदी पूर्ण असा हात जातोय हे बघा शेवटपर्यंत. त्यामुळे एखादं कापड घ्या किंवा टिश्यू घ्या, व्यवस्थित स्वच्छ तुम्ही ड्राय किंवा व्यवस्थित अगदी तुम्ही हे करू शकता. फॅनच्या हवेखाली ठेवले तरी छानपैकी ड्राय होऊ शकतात. हे बघा, आणि बरणीचं म्हणजे आपल्या कंटेनरचं जे तोंड आहे ते अगदी व्यवस्थित मोठं आहे, त्यामुळं वस्तू भरताना सुद्धा सांडणार नाही. तर अशा 8 जे आहेत, 8 कंटेनर मी मागवलेले आहेत आणि झाकणही छान एअर टाईट आहे, असं नाही की लूज वगैरे आहे आणि काच चांगली जाड आहे, त्यामुळं बरणीची क्वालिटी छान आहे. तर तुम्हाला जर मागवायची असेल तर तुम्ही असं मागवू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते.
खूप मस्त, मला खूप छान आवडल्या आणि ह्याचा आकारही मला छान वाटला, त्यामुळं मी अशा बरण्या मागवलेल्या आहेत. 1 किलोची बरणी आहे, अगदी आरामशीर तुमचं कुठलंही 1 किलो धान्य याच्यात बसू शकतं. लोणचं असेल तरीही बसू शकतं, छानपैकी लोणचंसुद्धा तुम्ही 1 किलो ह्याच्यामध्ये करू शकता आरामशीर. एखादी पावडर वगैरे तुम्हाला काही ठेवायची असेल किंवा साखरेची आपण पावडर करतो ना, म्हणजे जसं म्हणतो की म्हणजे आपण पिठी साखर जशी म्हणतो तशी पिठी साखरसुद्धा तुम्ही याच्यात ठेवू शकता. चहा पावडर, साखरसुद्धा ठेवू शकता आणि याच्यामध्ये तूपसुद्धा आरामशीर तुम्ही ठेवू शकता, कारण झाकण एकदम फिट्ट आहे, बरणी छान आहे, क्वालिटी काचेची मला मस्त आहे, आवडलेली आहे आणि जास्त महागही नाहीत. अशा ह्याच्यामध्ये रिझनेबल प्राईजमध्ये मी हे पार्सल मागवलेलं आहे. हे ॲमेझॉनवरून पार्सल आलेलं आहे, तुम्हाला सांगायची मी विसरले. तर ह्या अशा सगळ्या बरण्या आहेत, हे बघा घेतलेल्या. तर अशी माझी ऑनलाईन खरेदी होती. मंडळी असा छोटासा व्हिडिओ होता. आता ऑफलाईन काय खरेदी केली तेही दाखवते. दोन्ही खरेदी केलेले मी, ऑनलाईन पण खरेदी केलं आहे आणि ऑफलाईन पण खरेदी केलं आहे. आता ऑफलाईन काय खरेदी केले तेही तुम्हाला दाखवते. किचनच्या संबंधितच वस्तू आहे ते तीसुद्धा, आणि शब्द माझे इकडे तिकडे होत आहेत तर प्लीज इग्नोर करा तुम्ही. तर मंडळी अशा पद्धतीने छानपैकी माझी दुसरी शॉपिंगसुद्धा झालेली आहे, म्हणजे ऑफलाईन शॉपिंग मी भांड्याची केलेली आहे. कोणती शॉपिंग आहे तेही बघूया. 2-3 गोष्टी ह्या माझ्या डीमार्टच्या आहेत, कप, डबा आणि ही गाळणी. तर ही माझ्याकडे तुपाची गाळणी नव्हती, तर ही गाळणी मल्टी यूज आहे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता तुम्ही. तूपसुद्धा गाळू शकता, तेलसुद्धा गाळू शकता, ज्यूससुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ज्यूस जर तुम्हाला गाळून घ्यायचा असेल फळांचा तर तोही गाळू शकता. ग्रेव्ही असेल तुमच्याकडे, जरी गरम असेल तरी ही स्टेनलेस स्टील आहे तीही तुम्ही गाळू शकता. टोमॅटो सूप करायचं असेल तेही तुम्ही अगदी व्यवस्थित गाळून घेऊ शकता. तर अशी ही उपयोगी गाळणी आपली मल्टी अगदी गाळणी म्हणू शकतो, मल्टी स्ट्रेनरसुद्धा म्हणू शकतो. तर असा ह्याचा उपयोग होणार आहे, त्यामुळं मी ही घेतलेली आहे. मला ही तुपासाठी पाहिजे होती, पण मंडळी तुम्ही वेगवेगळ्यासाठी ह्याचा वापर करू शकता. ही मी डीमार्टमधून घेतलेली आहे 59 रुपीजला. हे बघा याची किंमत 59 रुपीज आहे. त्याच्यानंतर हा एक मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने स्टीलचा डबा आहे की जेणेकरून मी जर काही पातळ भाजी घातली ह्याच्यामध्ये तर ती सांडणार नाही किंवा उसळ असेल काही असेल तर व्यवस्थित अगदी ह्याच्यामध्ये बसू शकेल. हे बघा हे सिलिकॉनचं आतनं त्यांनी असं लीडचं बघा पॅकिंग केलेलं आहे. खूप छान स्टीलचा डबा आहे. तर माझ्याकडे असा नव्हता एअरटाईटमध्ये, त्यामुळं मी हा डबा घेतलेला आहे. मला खूप छान वाटला, आवडला आणि क्वालिटी पण बऱ्यापैकी आहे. म्हटलं चला हा एक मी डबा तिथून घेतलेला आहे. हा पडलेला आहे मला 180 त्याची किंमत होती, पण मला 149ला हा मिळाला आहे, म्हणजे 149ला मला हा डीमार्टमधून डब्बा मिळालेला आहे.
तर मंडळी, तुम्हाला जर माझी शॉपिंग आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्याशिवाय मात्र जाऊ नका. त्यानंतर हा घेतलेला एक स्टीलचा एक कप. का तर काचेचा कप कधी कधी धोका देतो, हातातनं सटकते, फुटतो, तर त्यावेळेला एखादा कप घरामध्ये शिल्लक असावा स्टीलचा, म्हणून हा मी एक कप घेतलेला आहे स्टीलचा हा बघा. कारण माझ्या घरामध्ये जास्त स्टीलचे कप कुणाला सहसा आवडत नाहीत, त्यामुळं मी घेतलेला आहे की असावा आपल्याला स्वतःपुरता तरी एक स्टीलचा कप छान वाटतो, म्हणून मला हा आवडला म्हणून स्टीलचा कप घेतलेला आहे. बऱ्याच जणांकडे असेल, बऱ्याच जणांना माहिती असेल, पण माझ्याकडे नव्हता म्हणून हा मी स्टीलचा कप घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे घेतलेले आहे, हे लीड दुधाची ही घेतलेली आहे. दुधावरती मला याकडे झाकायसाठी नव्हतं, अशा पद्धतीने छोटी पाहिजे होती मला, त्यासाठी मी हे असं लीड घेतलेलं आहे जाळीचं. हे बघा मस्त, जरी आपण कुठल्याही गरम वस्तूवरती जरी ठेवलं तर अगदी ह्याच्यामधून वाफ निघून जाऊ शकते आणि छान असं आपलं दूध गरम झाल्यानंतर आपण त्याच्यावरती झाकणी ठेवू शकतो, फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. तर त्यासाठी मी ही एक घेतलेली आहे, जाळीचं झाकण आपण म्हणू शकतो किंवा लीड म्हणू शकतो, काहीही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर ही घेतलेली आहे रोटी बास्केट, म्हणजे अगदी मल्टी कलर मल्टी उपयोगी ही सुद्धा. ही तुम्ही चपातीसुद्धा ठेवू शकता, ह्याच्यामध्ये पण लिहिलेलं आहे बघा त्यांनी, वॉश फ्रूट करू शकता, व्हेजिटेबल करू शकता. मी म्हणते याच्यामध्ये पुरणसुद्धा करू शकता, कारण याची क्वालिटी एकदम छान आहे, जाड आहे. आणि मला चपात्यांसाठीच नव्हतं, चपात्या मी डब्यात भरल्या की गरम गरमच माझ्या त्याच्यात भरल्या जायच्या. प्लास्टिकचं नको होतं मला, स्टीलचं हवं होतं. हा एकच साईज होता त्यांच्याकडे, तर म्हणून मला मोठी हवी होती. तर अशा पद्धतीने मी ही स्टीलचं म्हणजे रोटी बास्केट, तर अशी ही मी बास्केट घेतलेली आहे. आणि आपण तळलेल्या वस्तूसुद्धा ह्याच्यामध्ये काढू शकतो, म्हणजे भजी जरी तळून काढली तरी पण ह्याच्यातलं तेल स्टीलचं खाली जर ताट ठेवलं तर तेही भजीसुद्धा काढू शकतो. त्याच्यानंतर तेल गळून जाऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्ही पापडही ठेवू शकता तळलेले काढून. त्याच्यानंतर भाजलेली वांगी तुमची गार झाल्यानंतर तुम्ही तीही ठेवू शकता. म्हणजे पाण्यातनं काढल्यानंतर आपण म्हणतो ना की भरीत करायचं आहे, तर ते सोललेलं वांगंसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. वाफ अगदी निघून जाईल. गरम वांगं असेल तेही तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे रोस्टेड वस्तू जरी तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवल्या तरी ह्याच्यामध्ये थंड होण्यासारखं आहे, कारण एकदम छानच अशी ही बास्केट आहे आणि जाळी तर व्यवस्थित छान आहे. मला खूप आवडलेली आहे. मंडळी, शब्द चुकतात इकडे तिकडे होतात, तर प्लीज इग्नोर करा. त्याच्यानंतर हा घेतलेला आहे, हे बघा स्टीलचा एक असा डब्बा अशा टाईपमध्ये.
खूप फिट्ट आहे आणि याची किंमत लिहिली आहे 320 रुपये, कारण ह्या स्टीलच्या डब्याची क्वालिटीच तितकी छान आहे, खूप मजबूत आहे, स्टील वेगळं आहे. हे बघा, हे असं पॅक लीड आहे. मी तुम्हाला दाखवण्यापेक्षा एकदम हातामध्ये ज्या वेळेला मी घेतलं ना त्याच वेळेला मी म्हटलं की ठीक आहे, थोडासा महाग जाईल, पण आपल्याला जर काही गोष्टी याच्यामध्ये जर घालायच्या असतील, लिक्विडमधल्या असू दे, ह्याच्यामधल्या असू दे, तर त्या अगदी तुम्ही इझी नेऊ शकता डोळे झाकून, याच्यामध्ये अजिबात सांडणार नाही. हे बघा, असं पॅक होतोय हा डब्बा, डब्याचं झाकण. तूप ठेवलं सांडणार नाही, सूप ठेवलं तरी सांडणार नाही. दूध अगदी तुम्ही थोडं जरी 1-1.5 कप जरी तुम्हाला न्यायचं असेल, कुठे कॉफी न्यायची असेल तरीही ह्याच्यामधून सांडणार नाही. म्हणजे इतका लिक्विड अजिबात सांडणार नाही असा हा डब्बा आहे आणि मला खूप आवडला. माझ्याकडेही नव्हता अशा पद्धतीचा, त्यामुळे मी घेतलेला आहे. आणि मुलालासुद्धा मी असं समजा डब्बा जरी दिला त्याला, ज्या वेळेला मला काही लिक्विड द्यायचं असेल, सूप वगैरे किंवा काहीही, तर तोही मी असा ह्या डब्याचा वापर करू शकते. स्टेनलेस स्टीलचा डबा खूप छान आहे, मला आवडलेला आहे आणि छोटासा आहे, पर्समध्ये सुद्धा तुम्ही नेऊ शकता. त्यानंतर हा एक स्टीलचा डबा आणलेला आहे असा, हे बघा, उभा आहे, छोटा आहे पण मस्त आहे. आपण काय म्हणतो, कंपोस्ट टाईप, पेटी टाईपमध्ये असा डबा आहे. हा बघा, मला आता एक्झॅक्टली लक्षात येत नाही, पण हे बघा छान आहे. हा मी थोडंसं बिस्किटसाठी आणलेला आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला जर चपात्याची गुंडाळी करायची असेल तर तीही सुद्धा भरपूर बसू शकते, किंवा पराठ्याची गुंडाळी करून त्याही भरपूर व्यवस्थित होऊ शकतात. दुमडून सुद्धा चपाती, म्हणजे एक चपाती असेल तर डबल फक्त दुमडून तुम्ही ह्याच्यात जर टाकल्यात तर भरपूर प्रमाणामध्ये चपात्या तुमच्या बसू शकता. मी हा बिस्किटसाठी आणलेला आहे, कारण बिस्किटसाठी माझ्याकडे डब्बा नव्हता, तर अशा हा डबा मी घेतलेला आहे. ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे. याची किंमत आहे 465 रुपये. किंमत थोडी जास्त आहे पण क्वालिटीच वाईज प्राईज राहते. आणि तिथल्या तुळशीच्या दुकानामध्ये थोडंसं क्वालिटी प्राईज महाग जाते, पण क्वालिटी बेस्ट मिळते एकदम. तर असा हा स्टेनलेस स्टीलचा डब्बा आहे, मस्त लांब आहे, छान आहे, मला आवडला, त्यावेळेला मी घेतला होता. आणि हा डबा मी माझ्या मुलासाठी घेतला होता. हा बघा, हा खरं मला त्याला द्यायचा होता, पण त्यानंतर जर समजा तो मला म्हटला हा नको, तर मग हा आणि मग असं त्याला दुसरा डबा करून देता येईल म्हटलं होतं. हा बघा, असा पण देऊ शकते. हाही चपातीला, हाही भाजीला देऊ शकते. जर समजा त्याला आलटून पलटून आपल्याला द्यायचं झालं तर रोज हे बघा असे वेगवेगळे मी सुद्धा त्याला देऊ शकते. आणि हाही खूप छान आहे.
आमच्या वेळेला असेच डबे असायचे शाळेमध्ये स्टीलचे, त्याचीच मला आठवण झाली. खूप लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. हे बघा, याच्यामध्ये सॅलेड, चटणी, सुकी भाजी, उसळ अशी बसू शकते. आणि याच्यामध्ये चपाती असू दे, भाजीसुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, नाहीतर वरच्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता. आरामशीर असा पोटभरीचा टिफिन आपला होऊ शकतो किंवा तुम्हाला घरामध्ये जरी काही त्याच्यामध्ये ठेवायचं असेल तरीही तुम्ही आरामशीर ह्या डब्यामध्ये ठेवू शकता. हे बघा, अशा पद्धतीचे दोन खणी आहेत. छोटी प्लेट टाईपमध्ये वर एक कप्पा आहे, म्हणजे ही प्लेट आहे छोटी आणि हा डब्बा आहे. व्यवस्थित खोल आहे, असा छान आहे. ह्याची क्वालिटी मस्त आहे. सगळ्या भांड्यांची क्वालिटी एकदम सुपर आहे. मी काही कुठलं प्रमोशन करत नाही, मी माझं मत मांडते. मला जे आवडलं ते मी तुम्हाला सांगते. हा मला मिळालेला आहे 555ला, महाग पडलेला आहे पण क्वालिटी बेस्ट आहे. आणि मला खूप ह्यांच्या स्टील, मी ह्यांच्या दुकानातलं पहिलं आणलेलं होतं, त्यामुळं मी तुम्हाला सांगते ह्यांचं स्टील खरंच खूप छान आहे. लवकर डबे ह्यांचे चिरत नाहीत ह्या स्टीलचे, त्यामुळं हे डबे थोडे महाग असतात पण खूप बरेच दिवस जातात, बरेच वर्ष जातात, लवकर गंज चढत नाही. हे बघा, असा हा स्टेनलेस स्टीलचा डबा आहे, हा टिफिन आहे. तर अशी ही माझी दुसरी ऑफलाईन खरेदी होती. मंडळी, तुम्हाला कशी खरेदी वाटली ती तुम्ही मला जरूर सांगा. तुम्हाला जर आवडली ना तर लाईक केल्याशिवाय मात्र जाऊ नका. आणि हां, अजून काय काय घेतले तेही शेअर करते. हे बघा, माझ्याकडे ताक घुसळायला भांडं नव्हतं आणि अशा टाईपमध्ये वाट्या नव्हत्या, तर ह्या वाट्याही मी घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या दोन वाट्या आहेत. अगदी ह्या कापणार नाही घासताना. हे बघा, बोट फिरवते असे त्याचे काट आहेत. काठ खूप छान आहेत, कारण अशा वाट्यांचे मी बघितलेले आहेत, घासताना किंवा पुसताना हात पटकन कापतात, तर हे कापणार नाहीत. अशा मध्ये त्याची फिनिशिंग आहे. ह्या वाट्यांच्या जी काठ आहे त्याची अशी फिनिशिंग खूप छान फिनिशिंग आहे. हे बघा, तर अशा मी वाट्या दोन घेतलेल्या आहेत आणि अजून दोन घेतलेल्या आहेत, तेही दाखवते. त्याच्यानंतर किचन ओट्यावरती ठेवायला माझ्याकडे हे नव्हतं, चमचा नव्हता, तर हा चमचा घेतलेला आहे किचन ओट्यावरचा, जो की तुम्हाला माहिती आहे आता हल्ली खूप किचन ओट्यावरती असे चमचे दिसतात की त्याच्यामध्ये आपण असे ज्या वेळेला भाजी चपाती बनवतो तर जे काही चमचा असो, भाजीचा असो, उलथणं असो, तर त्याच्यामध्ये असं ठेवू शकतो. तर छानपैकी असा मी मोठा असा ह्या स्पून आणलेला आहे स्टीलचा. तर ह्याला काय म्हणतात तुम्हीही मला नक्की सांगा. हा मला मिळाला आहे 299ला. तर हे बघा, अशा पद्धतीनं ठेवण्यासाठी मी एक स्पून आणलेला आहे. तर हा कायम आपलं गॅसवरती राहू शकतो. आणि हा एक डावला घेतलेला आहे. असा डावला नव्हता माझ्याकडे, जेणेकरून मला आमरस असू दे, ताक असू दे, कढी असू दे, जर ढवळायचं झालं तर असा छोटासा डावला मला हवा होता, तोही मी आणलेला आहे. आणि हे जे झाकण आहे, हे जे लीड आहे ते कशाचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. असे छोटे छोटे दोन डबे पण प्लास्टिकचे मी घेतलेले आहेत.
हे बघा, असं चटणीसाठी किंवा जे काय आपल्याला सॅलड असू दे, काकडी एक कापलेली असू दे किंवा एखाद्या ह्याचे काय म्हणतात सुकामेवा असू दे ठेवण्यासाठी असे हे छोटेसे प्लेट्स आहेत, पण खोलगट आहे. ह्याचे आकार थोडेसे वेगळे आहेत. हे बघा, यातले दोन घेतलेले आहेत मी. तर व्हिडिओमध्ये ते असे दिसत आहेत, पण खूप छान आहेत. हे 55 रुपयाला मला पडलेले. ह्याची एकूण भांड्यांची सगळे किती प्राईस झाली ती मी सांगणार आहे तुम्हाला. हे बघा, अशामध्ये छोटे छोटे बाऊल टाईपमध्येच आहेत, म्हणजे गोल नाहीत, असे उभ्यामध्ये. हे बघा, खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत. हा छोट्यामध्ये आहे, हा मोठ्यामध्ये आहे. तर चटणीसाठी किंवा काकडी, कांदा काहीही तुम्ही एक वस्तू जर सॅलेड म्हणून जर कापली तर तीही तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. सुका मेवा घ्यायचा असेल किंवा तुम्हाला जरी काही ह्याच्यामध्ये आमटी भाजी जरी घ्यायची असेल तरी एक त्याचं पोटभरीचं असं मऊ शकतं. अशी ही दोन हे आहेत, काय म्हणतात त्याला, बाउल्स म्हणा किंवा वाट्या, वाट्या टाईपमध्ये नाही, बाउल्स टाईपमध्येच आहे. डिझाईन आकार मला आवडला त्यामुळे मी घेतला. क्वालिटी खूप छान आहे, सुंदर क्वालिटी, एकदम जाडमध्ये आहे. ह्याचंही फिनिशिंग चांगलं आहे, न कापण्यासारखं आहे अगदी. हे बघा, बोट फिरवूनच दाखवते मी तुम्हाला. हा एक डबा छोटासा प्लास्टिकचा मी घेतलेला आहे. तर हे जे आहे भांडं ते मी खास घेतलेलं आहे ताकासाठी. ताक घुसळायला माझ्याकडे काहीच नव्हतं, तर गंज होता तो अतिशय छोटा व्हायचा आणि विरजण लावलं की मात्र मला खूप खूप अवघड पडायचं. ह्याची किंमत 600 रुपये मला मान्य आहे का मंडळी? तुम्ही म्हणाल की खूप भांडी महाग आहेत. हो, भांडी महाग आहेत, पण क्वालिटी अतिशय उत्तम आहे. आणि हे बघा, तुलसीमध्ये थोडंसं पुण्यात जर राहणारी जे लोकं आहेत त्यांना माहिती आहे तुलसीमध्ये थोडंसं महाग पडतं, तर तुलसीमध्ये क्वालिटी पण तशीच असते, एक स्टँडर्ड ही असते, क्वालिटी असते त्यांची. आणि बाहेरसुद्धा स्वस्त मिळू शकतं, मी बाहेरसुद्धा आणू शकते. ह्या गोष्टी बाहेरसुद्धा स्वस्त मिळू शकतात, बाहेरही क्वालिटी चांगली मिळू शकते. मी असं म्हणत नाही आहे, पण मी माझं मत मांडलं की मला तिथून आवडल्या म्हणून मी त्या वस्तू खरेदी केल्यात. तर असं हे गंज म्हणू शकतो किंवा पसरट भांडं, तर गंज टाईपमध्येच आहे, खूप छान आहे, बूड जाड आहे. याच्यामध्ये तुम्ही गॅसवर ठेवूनसुद्धा काही कुकिंग जर करायचं झालं तर करपणार नाही, इतकं हे जाड आहे. आणि अगदी तुम्ही जर म्हणला सँडविच टाईपमध्ये, हां तसंच आहे हे बूड इथपर्यंत. माहीत नाही मला की त्या ह्याच्यावरती हे होईल का, आपले इंडक्शन मशीनवरचं मी काही विचारलेलं नाही. मी घेतलं होतं खास ताकासाठी. ताक असू, आमरस असू दे, किंवा आपण जरी समजा दूध कधी केलं कोजागरी पौर्णिमेला तर ते सुद्धा आपण काढू शकतो. कुठलंही लिक्विड असू दे किंवा काहीही तुम्ही ह्याच्यामध्ये काढू शकता. तर मी घेतलेलं आहे ताकासाठी, मला ताक घुसळण्यासाठी मोठं असं पसरट भांडं हवं होतं, तर उभं तर त्यामुळं मी हे असं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती झाकण वेगळं घेतलेलं आहे, ह्याच्यावर झाकण नव्हतं. तर हे बघा, हे असं झाकण घेतलेलं आहे जेणेकरून फिट्ट असावं. तर असंच्या असं मी फ्रीजमध्ये ठेवू शकते आणि हे सुद्धा करू शकते. ताकसुद्धा म्हणजे घुसळून व्यवस्थित फ्रीजमध्ये झाकण लावून ठेवू शकते. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा जो डाव, हे जो डावला म्हणतो किंवा ओगराळं म्हणतात आमच्याकडे ह्याला, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा खूप छान मस्त एकदम, थोडंसं झाकणी होतंय पण हे बघा बसतंय. तर अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित झाकण बसतंय. मी ताकासाठी घेतलेलं विरजण लावल्यानंतर ताक हलवताना माझं सगळं बाहेर उडायचं, माझ्याकडे एवढं मोठं भांडं नव्हतं म्हणून हे असं भांडं मी तिथून खरेदी केलेलं आहे. खूप छान भांडं आहे आणि ह्याचीसुद्धा फिनिशिंग चांगली आहे, न कापण्यासारखं आहे अगदी. हेच मला खूप आवडलेलं आहे. पसरट आहे, व्यवस्थित स्वच्छ होईल, खूप खोलगट आहे. दूधसुद्धा तुम्ही आरामशीर ह्याच्यामध्ये गरम करू शकता, दूधसुद्धा आरामशीर गरम करू शकता. दूध गरम करून झाकण लावून फ्रीजमध्ये व्यवस्थित तुमचं राहण्यासारखं आहे. म्हणजे इतकं छान आहे. ताक असू, दूध असू, आमरस तुम्ही करू शकता, ताक ढवळू शकता ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर लोणी पण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये तुम्ही घालून ठेवू शकता. म्हणजे क्वांटिटी वाईज आहे तुम्ही किती करता, पण 1 लिटर दूध, 1.5 लिटर दुधापेक्षाही जास्त दूध मावणार आहे. असं पसरट मोठं छान असं मी भांडं घेतलेलं आहे. तर अशी ही माझी सगळी ऑफलाईन खरेदी होती, ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये, आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग हे असं सगळं मी आता उचलून ठेवते. हे सगळं भांड्यांचा पसारा मला आवरायचा आहे. ही सगळी भांडी स्वच्छ करून मग मला रॅकमध्ये वापरण्यासाठी घ्यायची आहेत. स्वच्छ करायची, त्याच्यानंतर ड्राय करायची <laughs> आणि त्यानंतर मग मला वापरायला घ्यायची आहेत. आणि हां, हे जे हे बघा, हे जे लीड आहे ना, म्हणजे हे जे झाकण आहे ते ह्याच्यावर सुद्धा बसतं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीनुसारच मी आणलेलं आहे. हे बघा, असं सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवू शकतो. किती छान मंडळी, खूप मस्त, खूप गोड मस्त भांडी मला मिळाली आहेत. तर अशी माझी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीची खरेदी होती. छोटासा व्लॉग होता. कसा माझा व्लॉग वाटला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करा. परत भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.